ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कोर्टनाका येथे निषेध आंदोलन केलं. यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते आहे आणि एकीकडे यामध्ये वाढ होत असताना दुसरीकडे यावर कडक कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे महिलांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई करा अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलं.
राज्यामध्ये दलित महिला, लहान मुलावरती जे काय अन्याय अत्याचार करून त्यांचे क्रूर मर्डर करतात, असे न झाले पाहिजे. याच्यासाठी शासनाने काहीतरी कठोर निर्णय घेतले पाहिजे आणि अवेअरनेस निर्माण केलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. राज्य शासनाने गृह खातं नीटचं या प्रकरण हाताळतं असा आमचा समज आहे आणि म्हणून आम्ही आज निषेध करायला उभा आहोत.
जे काय महिलावर अन्याय होतात आजकाल, म्हणजे दलित महिलावर जास्त अन्याय होतात. आता या एक महिन्यामध्ये 2-3 घटना अशा झालेल्या आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक मुलावर, एक बहिणीच्या मुलावर ज्या निराधानाने ज्याने मारला असन त्याला अटक केली पाहिजे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
गेल्या काही दिवसांपासून वागळे इस्टेट परिसरातील नागरिक आणि उद्योजकही सीपी तलाव येथील डम्पिंगच्या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये हवालदिल झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. या ठिकाणी डम्पिंग होत असल्यामुळे या परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. अनेकांना तर इथे राहणं आणि काम करणं देखील अतिशय अवघड झालं आहे. सीपी तलाव येथील डम्पिंग हटवा या मागणीसाठी शिवसेनेचे वागळे इस्टेट परिसरातील नगरसेवक आणि नगरसेवकांनी आज ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. माजी स्थायी समिती सभापती श्री राम रेपाळे, एकनाथ भोईर, प्रकाश शिंदे, दीपक वेतकर, संध्या मोरे, डॉक्टर जितेंद्र वाघ, सौ श्री व सचिन कांबळे, दशरथ यादव आदी या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. सीपी तलाव येथे डम्पिंग सुरू केल्यामुळे या परिसरात होत असलेल्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषणाबाबत देखील यावेळेस उपस्थितांनी आयुक्तांच्या निदर्शनास बाबी निदर्शनास आणून दिल्या.
हा विषय खूप संवेदनशील आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतः या विषयामध्ये लक्ष घातलं आहे आणि त्यांनी दोन तीनदा मला निर्देश दिला आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे यामध्ये काही शॉर्ट टर्म पाऊल उचलायचे आहे आणि काही दीर्घकालिक उपाययोजनाही करणे अभिप्रेत आहे. त्याच्या अनुषंगाने दोन्ही दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्देश दिला आहे की लवकरात लवकर सीपी तलावचा जे आपला ट्रान्सफर स्टेशन आहे तो बंद झाला पाहिजे आणि नागरिकांना तिथले त्रासातून मुक्ती मिळाली पाहिजे. याच्यासाठी आपण उपाययोजना केल्या आहे. साधारणतः 20 ते 25 ऑगस्ट याची डेडलाईन आपण ठरवलं आहे की त्या तारखेपासून आपण तिथे ट्रान्सफर स्टेशनवर कचरा पाठवणे हा बंद करणार आहे.
मागणीनुसार दिवा डम्पिंग ग्राउंड बंद झालं. त्याच्यानंतर भंडारली गेलं. भंडारली बंद होत असताना आपण पूर्णपणे त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आपण प्रशासनाकडे मागणी केली आणि आतकोली येथे पडघ्या येथे आतकोली गाव आहे आणि तिथे शासनाने कडून जमीन आपण घेतलेली आहे आणि आता पूर्णपणे ह्या कचऱ्याचा नायनाट इथून लागणार आहे आणि आपल्या सीपी तलाव येथील कचरा डेपो हा पूर्णपणे ह्या 20 ऑगस्टपासून बंद होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय व प्रशासनाचे खास करून ज्याच्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी वारंवार प्रयत्न करतो, त्याला अखेर यश आलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.
गेले कित्येक वर्ष त्या सीपी तलावला डम्पिंग ग्राउंड होता आणि त्या ठिकाणी तो कचरा आणून त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करून पुढे ते परत पाठवत होते, ट्रान्सफर होत होता. परंतु आता काही दिवसापासून बऱ्याच तो कचऱ्याचा त्या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा सुद्धा मोठा हे होतो आहे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाले. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा या संदर्भात प्रशासनाला आदेश दिलेले आहेत आणि प्रशासनाने सुद्धा यावर उपाययोजना म्हणजे कायमचा हा प्रश्न सुटावा म्हणून आता हा कचरा त्या सीपी तलावाला 20 तारखेपासून जो येणारा कचरा आहे तो बंद होईल.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो.
गोरगरिबांचे कैवारी, लोकनायक, समाजसेवक, शिवशक्ती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांतजी बाभुळगावकर आपल्याला वाढदिवसानिमित्त शिवशक्ती मित्रमंडळाच्या वतीने आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा गोरगरिबांसाठी रात्रंदिवस झटणारे लोकनायक समाजसेवक माननीय श्री श्रीकांतजी बाभुळगावकर आपल्याला वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सदैव संपर्कात असणारा आपला हक्काचा माणूस माननीय श्री नारायण पवार साहेब, माजी ज्येष्ठ नगरसेवक, ठाणे महानगरपालिका, आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक टेकडी बंगला युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री समीर गावस्कर. पुनश्च एकदा टेकडी बंगला युवा प्रतिष्ठान आणि गावस्कर एंटरप्राइजेसच्या वतीने माननीय श्री नारायण पवार साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. नाशिक महामार्गावरील वाहतूक पुढील 10 दिवसात सुरळीत न झाल्यास जबाबदार अधिकाऱ्याला निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिले आहेत. महामार्गावरील खड्डे बुजवले जात नाहीत, महामार्गाची डागडुजी होत नाही, तोपर्यंत मुंबई ठाणे महामार्गावरील टोल वसुली थांबवण्यासाठी प्रस्ताव सादर करा, असे निर्देश देखील यावेळेस अजितदादा पवार यांनी दिले आहेत. अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींसोबत वाहतूक कोंडीच्या ठिकाणांची पाहणी करून एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. महामार्गावरील कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेसाठी रहदारीची नियमितपणे ड्रोनद्वारे तपासणी करा, अशी सूचना देखील अजितदादा पवार यांनी केली. मूळ रस्त्याच्या उंचीच्या प्रमाणात काँक्रिटीकरणाचे पर्यायी रस्ते उपलब्ध करून दिल्याशिवाय नवीन कामांना परवानगी देऊ नये, असे आदेशच यावेळेस अजितदादा पवार यांनी दिले आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचं वाटप करून शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस शिवसेना ठाणे जिल्हा उपप्रमुख श्री सुनील पाटील यांनी केला. सुनील पाटील यांच्या पुढाकाराने महानगरपालिका शाळेतील 1500 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, चित्रकला स्पर्धा तसंच विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महापालिका शाळा क्रमांक 61 आणि माध्यमिक शाळा क्रमांक 6 ढोकाळी येथील शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस ठाणे जिल्हा महिला संघटक समिता मोहिते, युवती सेना अधिकारी पूजा भोसले, उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, बडेकर शाळेच्या शिक्षिका अंजली पटवर्धन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी शालेय बॅग्स, छत्र्या, रेनकोट, टिफिन बॉक्स देऊन त्यांना गौरवण्यात आलं.
28 जुलै हा शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्रीमान उद्धव साहेबांचा वाढदिवस. आम्हा सर्व शिवसेनांना एक आनंदाचा दिवस असतो, एक आनंदाचा सण असतो आणि हा उत्सव आम्ही सणाप्रमाणे साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. गेले 16 वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, माजिवडा, पानखाना, टकावडा आदी शाळेतील सुमारे 1500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना भरगच्च असं शैक्षणिक साहित्याचं वाटप करून आगळ्या वेगळ्या प्रकारे उद्धव साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतो.
आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त हा जो 16 वर्ष चालू असलेला उपक्रम आहे, तर त्या उपक्रमाला म्हणतात ना, न भूतो न भविष्यते, एवढे सुंदर हा उपक्रम चालू आहे आणि तो सातत्याने चालू आहे. सातत्याने म्हणजे आज 16 वर्ष हे एखादं व्रत घेतल्याप्रमाणे आज आमचे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील हे चालू ठेवलेलं आहे आणि त्या उपक्रमामध्ये विविध महानगरपालिकेच्या शाळांना त्या मुलांसाठी शैक्षणिक वस्तू उपलब्ध करून घेणे किंवा त्या मुलांना शाळा विविध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असतील किंवा त्यांच्या सहली असतील, असे विविध उपक्रम या निमित्ताने साजरे केले जातात.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.